नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, maharashtra च्या राजकारणात आपण जर पाहत असो तर अनेक ठिकाणी खेळ खंडोबा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या 5 वर्षामध्ये maharashtra च्या विधानसभेमध्ये अनेक पक्ष सत्तेत आले, सत्तेतून पायउतार झाले, मित्र ही शत्रू झाले आणि शत्रू ही मित्र झाले, हे सुद्धा आपण पाहिलेले. परंतु कुठलाही राजकीय पक्ष सत्तेत येत असताना महत्वाचा घटक असतो तो म्हणजे कार्यकर्ता. कुठल्याही पक्षाला सत्तेत येताना कार्यकर्ता जो काम करत असतो त्या कार्यकर्त्याच्या बळावर त्या ठिकाणचा मतदार त्या पक्षाच्या सोबत जोडला जातो आणि पक्ष मजबूत त्या ठिकाणी होतो. हे सगळं करत असताना पक्षाचे सुद्धा ध्येय धोरणं आणि भूमिकाही तितकीच महत्वाची आहे, नेतृत्वाचे गुण सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत. जर कार्यकर्ता त्या ठिकाणी पक्ष सांभाळत असेल, बूथ सांभाळत असेल, मतदारांना सांभाळत असेल तर त्या नेतृत्वानं कार्यकर्त्यांना सुद्धा बळ देणं ही काळाची गरज आहे आणि जो नेता कार्यकर्त्यांना बळ देतो तीच पार्टी त्या ठिकाणी मजबूत होते, हे आपण आजपर्यंत राजकारणामध्ये पाहिलेलं आहे. मला प्रश्न असा पडलेला आहे की भारतीय जनता पार्टी देशामध्ये सत्तेत आलेली आहे, नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान झालेले, maharashtra मध्ये आता Devendra Fadanvis हे पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. तसं जर पाहिलं तर Devendra Fadanvis यांनी 5 वर्ष राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेले, त्यानंतर पुन्हा विरोधी पक्षनेता पाहिले, परत 2.5 वर्षामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले आणि आता तर प्रचंड बहुमतानं ते राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते मुख्यमंत्री होत असताना भाजपचे आमदार सुद्धा सर्वाधिक या ठिकाणी आलेले आहेत आणि अशा परिस्थितीत ज्या ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी वाढविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, वेळ प्रसंगी विरोधकांसोबत ते लढले, अनेक केसेस, अनेक गुन्हे दाखल त्यांच्यावरती झाले, मारामाऱ्याही त्यांच्या झाल्या, अनेक जखमीही झाले, अनेकांचे बळीही गेले. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी पक्ष वाढवलेला आहे आणि या आमदारांना, मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना सत्तेत बसवलेले आहे. आज तो जर कार्यकर्ता अडचणीत येत असेल, त्याच्या जीवावर जर कोणी बेतत असेल, त्याच्यावर जर हल्ले होत असतील तर भारतीय जनता पार्टीचे नेते नेमके करतायत का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मी यासाठी हे सांगतोय की Devendra Fadanvis हे maharashtra मध्ये 5 डिसेंबरला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेले आहेत आणि 5 डिसेंबरला सत्तेत आल्यानंतर 9 डिसेंबरला त्यांच्याच भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिकपणे काम करणारे सरपंच, जे beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच आहेत, संतोष देशमुख यांची निर्घृणपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. जर एखाद्या कार्यकर्त्याला कोणी दमदाटी करत असेल, त्याला धमक्या देत असेल आणि हे जर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर गेलं तर तो त्या ठिकाणी धावून जातो, आंदोलन करतो, गुन्हे दाखल करतो आणि वेळ प्रसंगी तितकं बळ असेल तर जो कोणी त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करतो त्याला सुद्धा अद्दल आणि धडा शिकवण्याचं काम करतो. या ठिकाणी तर Devendra Fadanvis मुख्यमंत्री झाले, भाजप देशात आणि राज्यात सत्तेत आहे, तरीही त्यांच्या पक्षाचे म्हणजेच भाजपचे असलेले संतोष देशमुख या सरपंचाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे, त्यांचा बळी त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि ही हत्या इतकी भयंकर, इतकी निर्दयीपणे झाली आहे, त्याचे पडसाद संपूर्ण maharashtra तच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेत, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. कारण बीडचा बिहार झालाय अशा प्रतिक्रिया येत आहेत. कोणी म्हणते बीडचा अफगाणिस्तान झाला, कोणी म्हणते बीडचा कंधार झाला. इथपर्यंतच नाही तर अनेक लोक त्या ठिकाणी सांगतायत की beed नव्हे तर परळी भागातल्या नेते आणि कार्यकर्त्यांची दमदाटी, दहशत आणि त्या ठिकाणी जी काही गुंडागर्दी झालेली ती इतकी प्रचंड संख्येने वाढलेली आहे. त्यामध्येच भारतीय जनता पार्टीचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे. याविषयी भाजपचे आमदार असलेले suresh Dhas हे आक्रमकपणे विधानसभेत बोलतायत, आक्रमकपणे प्रत्येक घटना त्या ठिकाणची जाहीर त्या ठिकाणी लोकांसमोर सांगतायत, इन कॅमेरा सांगतायत. संपूर्ण maharashtra, संपूर्ण देश पाहतोय की भारतीय जनता पार्टीचे सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांची किती निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आणि जे हत्यारे आहेत, जे आरोपी आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाशी संबंधित आहेत, इतकं सुद्धा स्पष्टपणे ते बोलतायत. विशेष म्हणजे जे ते कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत त्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे हे या ठिकाणी मंत्रिमंडळात आलेले आहेत आणि ते मंत्री सुद्धा झालेले आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता जर असेल, त्याच्यावर अन्याय होत असेल तर भाजपचे कार्यकर्ते धावून जातात. मग या ठिकाणी एका सरपंचाची निर्घृणपणे हत्या झाली, भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे नेते का प्रतिक्रिया देत नाहीयेत? beed जिल्ह्यातले suresh Dhas जर भारतीय जनता पार्टीचे सोडले आणि त्या मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा जर सोडल्या तर भाजपच्या maharashtra तल्या कोणत्या नेत्यानं पुढे येऊन आपल्या कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी रान पेटवलंय हा प्रश्न आहे. maharashtra विचारतोय की जर भाजपच्या एखाद्या नागपूरमधल्या कार्यकर्त्याला जर हा प्रसंग झाला असता किंवा जळगावमधल्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रसंग जर घडला असता, मुंबईमधल्या एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्यासंदर्भात ही घटना घडली असती तर नेमकं भाजपच्या कार्यकर्त्याने काय केलं असतं? मग beed जिल्ह्यामध्ये एक भाजपचा प्रामाणिक काम करणारा सरपंच संतोष देशमुख याची हत्या झाली आहे. मग भाजपचे नेते मूग गिळून गप्प काय? प्रदेशाध्यक्ष त्या पद्धतीने आक्रमक का बोलत नाहीयेत? आणि भाजपची जी काही टीम काम करते, beed जिल्ह्यात ते टीम जे काम करते ते भाजपचे नेते गप्प का बसलेत हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. वास्तविक पाहता विरोधी पक्ष तर आवाजच उचलत असतो, आवाज उचलणं त्याचं कामच आहे, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार आवाज उचलतायत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यावरच गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, तरी सुद्धा त्यांचे आमदार प्रकाश सोळंके या घटनेविषयी आपली प्रतिक्रिया देत आहेत. हे जरी सगळं घडत असलं मग भाजपचे नेते का बोलत नाहीयेत हा प्रश्न आहे. आणि यामुळं beed जिल्ह्यात नाही तर maharashtra तल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. एक तर ajit pawar गटच सत्तेत नकोय, महायुतीत नकोय असा त्यांचा आक्षेप होता आणि अजित पवारांच्या आमदारांचं आम्ही काम करणार नाही, उमेदवाराचं आम्ही काम करणार नाही अशी भूमिका अनेक मतदारसंघामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्या ठिकाणी घेतली होती, हे मी आपल्याला आवर्जून सांगतोय. आणि ajit pawar यांना सोबत घेतल्यामुळेच लोकसभेमध्ये आपला पराभव झालाय हे सुद्धा भाजपचे वरिष्ठ नेत्यापासून ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येक जण बोलत होता.
आज तर सत्तेत आलेले आहेत ajit pawar, भाजपसोबत उपमुख्यमंत्री झालेत, अर्थमंत्री झालेत आणि त्यांच्यासोबत असलेले अनेक मंत्री ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत किंवा अनेक गुन्हे आहेत ते सुद्धा मंत्री होऊन बसलेले आहेत आणि त्यांच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याकडून आज या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे, हा आरोप आहे, हे गुन्हे दाखल झालेले आणि जे संबंधित कोणी आरोपी यामध्ये आहेत त्याच्यामध्ये परळीचे एक राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे तालुका अध्यक्ष आहेत विष्णू चाटे, हे खंडणीच्या आरोपामध्ये त्या ठिकाणी अटक झाले आणि याच खंडणीच्या प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे असं सुद्धा भारतीय जनता पार्टीचे suresh Dhas हे स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलतायत, आमदार संदीप क्षीरसागर या ठिकाणी बोलतायत. हे सगळं असताना भारतीय जनता पार्टीचे जे आक्रमकपणे नेते बोलत असतात, जे संजय राऊतांच्या विरोधात बोलतात, उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलतात, शरद पवारांच्या विरोधात बोलत होते, आता शांत आहेत. मग ते नेते आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरपंचाची हत्या झालेली असताना आणि कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी आक्षेप येत असताना आज मूग गिळून गप्प का आहेत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तसं जर पाहिलं तर Devendra Fadanvis मुख्यमंत्री होताच भाजपच्या सरपंचाची हत्या झाली हे न पटण्यासारखं आहे. म्हणजे हे सगळं कळत असून सुद्धा Devendra Fadanvis शांत काय? म्हणजे त्यांना ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेसाठी एवढी गरजेची झाली आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सरपंच यांची हत्या जरी झाली तरी आपण त्या आरोपींना तात्काळ उचलणार नाहीत, अशी काही मानसिकता भारतीय जनता पार्टीच्या या मंत्री आणि मुख्यमंत्री आणि नेत्यांमध्ये झाली आहे का, असा प्रश्न कार्यकर्ते उपस्थित करतायत. Devendra Fadanvis हे विरोधी पक्षनेते असताना किंवा विरोधात असताना त्यांनी असे काही प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केले आहेत की त्यांच्या प्रश्नाची दखल सरकारला सुद्धा घ्यावी लागलेली आहे, अनेक ठिकाणी कारवाई करावी लागलेली आहे, आरोपींना अटक सुद्धा करावं लागलेलं आहे. मग आता खुद्द Devendra Fadanvis हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे maharashtra तले वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्याच पक्षाच्या सरपंचाची निर्घृणपणे हत्या होते, आरोपी अजूनही अटक होत नाहीत. 15 दिवस झाले, 7 आरोपींची नावं त्या ठिकाणी आली, त्यापैकी 4 आरोपी हे अटक झाले. अटक झालेले आरोपी हे फरार आहेत, दुसऱ्या राज्यात गेले असं सांगितलं गेलं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे तालुका अध्यक्ष असलेले विष्णू चाटे हे beed जिल्ह्याच्या बाउंड्रीवर त्या ठिकाणी आढळून आले आणि ते पोलिसांनी पकडले. अजूनही 3 आरोपी त्या ठिकाणी फरार आहेत. या व्यतिरिक्त ज्या पवन ऊर्जा प्रकल्पाला त्या ठिकाणी 2 कोटीची खंडणी मागण्याचा आरोप करण्यात आलेला आहे, त्या प्रकरणातले वाल्मिक कराड असतील किंवा विष्णू चाटे असतील किंवा आणखी कोणी असतील त्याच्यामधले आरोपी, हे आरोपी सुद्धा पोलिसांना सापडत नाहीयेत. मग Devendra Fadanvis साहेब, आपण मुख्यमंत्री आहात, परंतु गृहमंत्री असताना सुद्धा आपल्याच पक्षाच्या सरपंचाची हत्या करणारे आरोपी जर आपल्या पोलिसांना आणि आपल्या विभागाला जर सापडत नसतील आणि ते आपण ताब्यात घेऊ शकत नसाल तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी कुणाच्या बळावर कुणाच्या जीवावर राजकारण करावं आणि पक्षवाढीसाठी या पद्धतीने विरोध कसा पत्करावा हा सुद्धा प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. जर भाजपच्याच कार्यकर्त्याला तुम्ही न्याय देऊ शकत नसाल, लोकप्रिय सरपंचाच्या हत्येतील आरोपींना जर तुम्ही तात्काळ अटक करू शकत नसाल तर सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसाच्या विरोधात जर अशी एखादी घटना घडली तर तुम्ही त्याकरता दुर्लक्ष कराल. पोलीस तर महिना महिना त्याचा शोधही लावणार नाही आणि घडतंय ते, घडत नाही असंही नाही, अनेक घटना घडतायत, त्यामध्ये पोलीस प्रशासन बघायची भूमिका घेत आहे, मंत्री किंवा जे काही सत्ताधारी असतील हेही त्या ठिकाणी बघायची भूमिका घेत आहेत. जर भाजपच्या सरपंचाची हत्या होऊन त्याचे आरोपी जर ताब्यात येत नसतील तर सामान्य माणसांच्या बाबतीत जर अशी घटना घडली तर त्याचे आरोपी ताब्यात येतील की नाही हा प्रश्न तर मोठा या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून ज्या ठिकाणी भाजप सत्तेत आली आणि कार्यकर्ता त्या ठिकाणी मात्र असुरक्षित झालाय, ही जी काही भावना आहे ही या ठिकाणी दिसते. आणि म्हणून कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी DS न्यूजच्या माध्यमातून मी संदेश देईल की आपण कुठल्याही पक्षाशी कुठल्याही नेत्याचं काम करा, परंतु तो नेता आणि तो पक्ष आपल्याशी सुद्धा किती प्रामाणिकपणे वागतो आणि त्याच्या दुःखामध्ये त्याच्या सुखासाठी आपण धावून जात आहे, तुमच्याही दुःखामध्ये तुमच्याही सुखासाठी कोण धावून येतं हे सुद्धा पहा. असे जर संतोष देशमुख सारख्या व्यक्तीची, चांगल्या व्यक्तीची जर हत्या होऊन आज 13-14 दिवस झालेले आहेत तरी सुद्धा आरोपी अटक होत नाहीयेत. चिमुकले लेकरं आहेत, त्या चिमुकल्या लेकरं न्याय मागतायत. ती मुलगी संतोष देशमुखांची कन्या ती स्पष्टपणे सांगतीये की माझ्या वडिलाची निर्घृणपणे हत्या झाली, या 7 आरोपी आहेत, ते 7ची 7 ताब्यात तात्काळ घ्या, कारण तुम्ही 4 घेतले, 3 बाहेर आहेत. जर तुम्ही ते 3 घेतले नाही तर ते आणखी 7 जणांना तयार करतील आणि पुन्हा 7 जण अशाच पद्धतीच्या हत्याचे प्रकरण करतील. याचा जो मास्टर माइंड आहे त्याला सुद्धा तात्काळ ताब्यात घ्या, अशी ती चिमुकली मुलगी माध्यमांच्या समोर येत अश्रू आवरत आवरत बोलते. अक्षरशः ती बोलत असताना प्रत्येकाच्या अंगावर शहारा येतोय, काटा येतोय. मग भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना, गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि मंत्री असतील आणि प्रदेशाचे कार्यकारिणीचे सदस्य असतील, त्यांना काहीच कसं वाटत नाही? या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आंदोलन करणं गरजेचं आहे की आमचा एक सहकारी त्या ठिकाणी हत्या झालेली आहे, भले सत्तेमध्ये कुठला पक्ष असेल, कुठले कार्यकर्ते असतील, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु आमच्या सहकार्याची जर हत्या झाली असेल तर त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक करा, नसता आम्ही सुद्धा पक्षाचं आणि नेत्याचं काम यापुढे करणार नाही. ही भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे, तरच नेत्याला आणि पक्षाला त्या कार्यकर्त्याची ताकद आणि बळ हे गरजेचं वाटेल आणि त्याचं महत्त्व कळेल. नसता सत्तेत आल्यानंतर जर कार्यकर्ते अशा पद्धतीनं वाऱ्यावर सोडले जात असतील तर निश्चितपणे कार्यकर्त्यांनी सुद्धा राजकारणामध्ये कोणासोबत काम करावं आणि कशा पद्धतीनं काम करावं ही भूमिका सुद्धा या ठिकाणी घेणं आता गरजेचं आहे असंच वाटतंय. आणि म्हणून maharashtra तल्या आणि beed जिल्ह्यातल्या या भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह सामान्य माणसांचा हा प्रश्न होता की Devendra Fadanvis भारतीय जनता पार्टी ही सत्तेत आल्यानंतर भाजपच्या सरपंचाची हत्या झाली आहे, मात्र आरोपी ताब्यात का घेतले गेले नाही? भाजपला कार्यकर्त्यांपेक्षा सत्ता महत्वाची वाटतेय का? आणि ही सत्ता ताब्यात आणण्यासाठी गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक सुद्धा आपल्यासोबत अत्यंत महत्वाचे आहेत असं वाटतंय का? असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मित्रांनो, ही घटना अत्यंत गंभीर आहे, ही माहिती महत्वाची मला वाटली, मी आपल्यासमोर शेअर केली. तुम्हाला काय वाटतंय?
की भारतीय जनता पार्टीला गुन्हेगार जरी असले तरी सत्तेमध्ये सहभाग असणं आणि सत्ता महत्त्वाची वाटते का? कार्यकर्त्यांच्या जीवाची पर्वा आता सत्तेत आल्यानंतर भाजपला वाटत नाहीये का? हा जो काही प्रश्न विचारला जातोय यामध्ये तुमची काय प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की DS news प्रत्येक सत्य माहिती रोखठोक, निर्भीड आणि परखडपणे तुमच्यासमोर व्यक्त करते. हा गोदी मीडिया नाही, हा सामान्य नागरिकांसाठी, सामान्य जनतेसाठी झटणारा, लढणारा मीडिया म्हणून काम करतोय. जर ही यूट्यूब चॅनल आपण DS news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण तात्काळ सबस्क्राईब करा. व्हिडिओ आणि माहिती जर आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि समाज प्रबोधनामध्ये DS न्यूजला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.